मंडळी जय शिवराय. आज थोडं लेट झालं आहे, साडेसात झालेत सकाळचे आणि आणि आज शनिवार आहे. ट्रिप पण भेटताना मुश्किल आहे, भेटेल मे बी, थोडं लेट होईल, उशीर होईल. तर पूर्ण व्हिडिओ आजची जर्नी मंडळी बघायला विसरू नका. आज आहे शनिवार आणि आज चालू स लोकं जातात शनिवारीवर फिरायला. मी चाललो आहे corporate लाईफ जगायला मंडळी, ते पण आपली रिक्षा घेऊन. तर मंडळी पूर्ण व्हिडिओ नक्की बघा. व्हिडिओ आवडला असेल की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. तर मंडळी गाडी वगैरे चालू केली मस्तपैकी, कारण गाडी थोडीशी थंड होते. इंजेक्टर इंजेक्टरचं पण काम आलं आहे गाडीचं. आणि मंडळी ओला उबेर पण चालू केली. आज मुश्किल आहे मला वाटतं ट्रिप भेटणं, पण नक्कीच भेटेल. तर मंडळी पलावापर्यंत शेअरिंग घेऊन आलो होतो आणि पलावावरून आपला एक मापेची ट्रिप भेटली, छोटीच आहे, एकशे सत्तर रुपये दाखवत होते. पण काय ना मंडळी, आपले टू हंड्रेड थ्री होतील तर ती घेऊन आपण निघणार आहोत. पोहोचलो आहे पॅसेंजरच्या पिकअप लोकेशनला. तर मंडळी फायनली पोचलो ऑफिसला. आज उशीर झाला होता म्हणून जास्त काही व्हिडिओज काढायला भेटले नाही. नंतर मग थोड्या वेळाने लॉग इन वगैरे केलं आणि मस्त म्हटलं नेहमीप्रमाणे आपण चहा पिऊया. चहा पिल्यानंतर एक वेगळीच एनर्जी येते बॉडीमध्ये आणि एक मजा येते मंडळी. आणि तर मंडळी आज चा पूर्णपणे शांतता होती इकडे आज, कारण आज होता शनिवार, सर्वांना सुट्टी असते शनिवारची मंडळी. तर मंडळी पाऊस वगैरे आला, मस्तपैकी सुंदर वातावरण झाले, बघू शकता तुम्ही, खूप भारी वाटतंय. निघालोय घरी जायला, तर एवढं सुंदर वातावरण झालं तर म्हटलं एक चहा झालाच पाहिजे.
मंडळी, तर गाडी वगैरे पार्क केली मस्तपैकी आणि जाऊया आता घरी. मंडळी, जय शिवराय. आत्ताच आलोय मी घरी, मस्तपैकी जरा फ्रेश वगैरे झालोय आणि आजचा दिवस भरपूर काम होतं आज आपल्याला. येताना नीट व्हिडिओ पण नाही काढायला भेटली. गाडी चालवताना थोडा प्रॉब्लेम होतो व्हिडिओ काढण्यासाठी, पण लवकरच आपण काहीतरी त्याच्यावरती उपाय करू. तर मंडळी, असेच व्हिडिओला सपोर्ट करतात. आत्ताच घरी आलो आहे, जेवण वगैरे करेन आणि उद्या संडे आहे. संडे म्हटलं तर आपल्याला सुट्टी तर नसणार मंडळी. कॉर्पोरेटमध्ये काम करत असताना सॅटर्डे संडे हा विसरावाच लागतो. तर मंडळी, उद्या पण जायचं ऑफिसला, तर उद्या लवकर जाणार आहे. गाडी वगैरे उद्या नाही नेणार आहे. प्लॅन तर अजून काहीच नाही गाडी न्यायचा, कारण संडेला ट्रिप भेटत नाही. आणि आज मंडळी ऐरोलीवरून मला कल्याणची ट्रिप भेटली होती, पाचशे रुपये भेटले. कल्याणची ट्रिप घेऊन गेलो आणि सकाळी दोनशे, टोटल सातशे रुपयाची आज कमाई झाली. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. आता मस्तपैकी बायकोने काहीतरी जेवण बनवले, बोलली की आ, मी पण काहीतरी नवीन नवीन बनवणार आहे, व्हिडिओमध्ये दिसायला पाहिजे असं ती बोलली. जरा म्हटलं गुड, तिला पण मोटिवेट झालं. तर मंडळी, व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. तर मंडळी, फायनली आपण आता जेवणार आहे. तर मंडळी, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.